पुण्यावरून आलो.
अच्छा, पुण्यावरून आलात. आणि दरवर्षी इकडेच येतात.
दरवर्षी मी आंबे घेऊन जातो यांच्याकडून.
अरे वा, कराड कराडवरून आलाय.
कराड, सातारा, कराड.
अरे खरं आयुष्य तुम्ही आता जगणार आहात.
आता पुढचा आयुष्य आम्हाला मला ह्या निसर्गात काढायचा आहे. हा निसर्ग जो कोकणाचा आहे ना, हा कुठेच भेटणार नाही.
छान आहे, छान आहे, छान. कुठेच नाही, कुठेच नाही. अस्सलाम वालेकुम आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, मी सादिक परदेशी, तुमचा सगळ्यांचा कोकणी भाई. आणि आज मी आहे खेडला. आणि आज जो कोकणचा सध्या रत्नागिरी हापूस जो तुम तुमच्याकडे फेमस असतो, म्हणजे तुम्हाला जि जिकडे तिकडे ज्यावेळी आ- आंब्यांचा सीझन असतो तर आंबे जिकडे तिकडे तुम्ही जे पेट्या बघता किंवा जे खोके बघता त्याच्यावरती मोस्टली तुम्हाला दिसत असेल की रत्नागिरी आंबा म्हणून, रत्नागिरीचा हापूस आंबा. तर तो कसा पिकवला जातो, तो कसा काढला जातो आणि तो काढून कसा विकला जातो आणि कुठे विकला जातो, त्याची पॅकिंग प्रोसेस वगैरे काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यासाठी कोकणातला सगळ्यात फेमस जो गाव आहे आंब्यासाठी, स्पेशली खास करून आंब्यांसाठी, फोपलोन गाव, तिथे मी जात आहे. माझ्यासोबत आहेत हसन तांबे, एम पी ट्रॅव्हलचे फाउंडर, आणि आपल्यासोबत म्हणजे आपल्यासोबत फोपलोन गावचे जे क्रिकेट टीम आहे त्याचे कॅप्टन जे आहेत ते, आणि खूप एक प्रसिद्ध आहेत ते क्रिकेटर, आणि त्यातच आंब्यांची प्रॉपर माहिती असलेली व्यक्ती, म्हणजे आंब्यांसाठी काय खाद्य लागतं, काय काय लहानपणापासून, म्हणजे लहानपणी आंबे चो- चोरत असताना ते आत्ता म्हणजे दुसऱ्या बागेत आंबे चोरत असताना स्वतःच्या बागेत आंबे पिकवताना जी प्रोसेस वगैरे असते, जे काय असते, त्याचं संपूर्ण ज्ञान असलेले आमचे इम्तियाज भाई उर्फ इम्तू भाई आपल्या सोबत आहेत. आणि ही तुम्हाला प्रॉपर माहिती देतील, दाखवतील तुम्हाला प्रोसेस कसं काय ते आंबे काढायचे असतात ते. आणि इम इम्तू भाई आपले खास मित्र आहेत. तर चला आपण जाऊयात आता फोपलोन या गावात. खेडपासून किती किलोमीटर आहे?
खेडपासून पंधरा किलोमीटर आहे कोकण हे गाव.
खेडपासून पंधरा किलोमीटर आहे फोपलोन हे गाव. तर चला आपण निघूयात आता आणि मी तुम्हाला दाखवतो ती प्रोसेस कशी असते ती. खूप सुंदर गाव आहे. तर आपण आता पोहोचलो या कळमात. इम्तियाज भाई आलेले आहेत आता, झेला घेऊन आलेत. ह्याला झेला म्हणतात. मेन हत्यार ना हा, ह्याची मेन गरज असते.
हो, आंबा काढायचा.
हा जो झेला आहे बघा, हा दाखवतो तुम्हाला कसं आहे.
हात कापला, ब्लेड आहे.
याला ब्लेड असते, ब्लेड असते याला. आणि जो आंबा याच्यात हे केला जातो, पकडला जातो, तो ह्याच्यातून कट होऊन डायरेक्ट ह्याच्यामध्ये पडतो, म्हणजे त्याला काही इजा होत नाही त्या आंब्याला, डायरेक्ट ह्या झेल्यामध्ये. ठीक आहे, चला इम्तियाज भाई सुरुवात करूया आता.
आता जे हाताजवळचे आंबे होते ते आपण आता खालून झेल्याने काढलेले आहेत. आता जे बाकीचे म्हणजे ज्याच्यापर्यंत झेला पोचू शकत नाही तर मग ते काढण्यासाठी झाडावर चढावं लागतं. तर इम्तियाज भाई आपले आता झाडावर गेलेले आहेत
आणि त्याच्या संग आणि त्याच्या संग टोकरी असते.
नाही तर एक माणूस खालती झेलायला असतो.
झेले घेऊन, आणि एक माणूस खाली असतो झेलायला. हसनभाई, हसनभाईचा सध्या जास्त काही क्रिकेटशी संबंध नाही आहे, पण आंबे झेलण्यात एक्सपर्ट आहेत.
हां हां, हे माहिती आहे, लहानपणापासून आंबे झेलत आलोय आणि अजून पण ती प्रॅक्टिस सुटलेली नाही आहे.
हां, ते लहानपणी तुम्ही चोराटी करायच्यात, आता
<laughs> नाही, चो चोराटी असं नाही, लहानपणापासूनच मी.
व ती मजा घेतलेली आहे तुम्ही तुमच्या मित्रांसोबत, आणि प्रत्येकाने ती मजा घेतलेली आहे.
हो हो, नक्की.
प्रत्येकाने आंबे चोरलेले आहेतच, कोणी किती नाही म्हटलं तरी.
एक
आपल्या लहानपणी जे आंबे चोरण्याची जी मजा आहे ती कुठल्याही म्हणजे तुम्ही कुठलीही हजार नाही लाखाची पेटी घ्या विकत, त्या आंब्यामध्ये मजा नाही आहे जी आंब्यामध्ये मजा आहे चोरून खाण्यात. आपल्यासोबत जे हसनभाई आहेत ते असतात ओमानला. ओमानला एक त्यांचा चांगला विजा अँड टूरचा बिझनेस आहे, ट्रॅव्हलिंगचा वगैरे. पण म्हणजे वर्षभर तिकडे असतात ते, पण एकदा आंब्याची त्यांना वास गेली तिकडे, जो फ्रॅग्रन्स असतो आंब्याचा, हापूस आंब्याचा, तो गेला की मग ते इकडे येताच येतात.
हो, तो इथं घेऊन
तुम्ही दरवर्षी येता हसनभाई?
आम आंब्याचा ना आंब्याचा वास असा नाही आहे. कसं आहे माहिती आहे, तुम्ही कुठल्याही देशाच्या कुठेही पण जा, देशाच्या बाहेर जा, कुठेही कुठेही जा, पण तुमची जी नाळ जी आहे ना ती नेहमी तुमच्या गावाकडे जुळलेली असते आणि माणूस तिथे येतोच परत
का कानाकोपऱ्यात जुडलेली असते, बरोबर आहे. तर हसनभाई आलेले आहेत, दरवर्षी येतात, दरवर्षी भेटतात मला. पण आज पहिल्यांदा आम्ही एकत्र आलो आहे आंबे काढण्यासाठी, आणि बराचसा म्हणजे हे रान जंगल वगैरे ओलांडून आलो आहे आम्ही.
आंबे काढण्यासाठी.
काय कायचे जवळ असतात. हे बघा आता हे वरून त्यांनी दिलेलं आहे झेला
ब्लेड पलटी मार ब्लेड आहे.
लागला.
हो, सॉलिड ब्लेड लावला असेल इम्तियाज
मग ब्लेड
हे बघा, हे ब्लेड वगैरे सांगावं लागतं.
कापाला.
हे बघा शेवटी तो ब्लेड लागला, इकडून बघू द्या.
लागला,
हां बघा, हे असेच हे मेहनत आणि ते म्हणतात ना खून पसीने की कमाई, तसं आहे.
ब्लेड लागला.
हां,
ही जी ब्लेड असते बघा, इथं ब्लेड असते. साधं काम नाही आहे, खूप मेहनतीचं काम आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की एवढी किंमत लावली तेवढी किंमत लावली, पण ज्यावेळी एक शेतकरी पिकवतो, त्याला त्याचं संगोपन करतो आणि त्याला म्हणजे विकण्यापर्यंत प्रोसेसपर्यंत नेतो, त्यावेळी खूप मेहनत असते. एकट्याचीच नाही, संपूर्ण घराची मेहनत असते. रात्र रात्रभर काम करत असतात, सगळं पेट्या हे काय बांधण्यापासून पेट्या पॅकिंग करण्यापर्यंत.
व्यापार आहे ना आंबा व्यापार हा सोपा व्यापार नाही आहे.
काय बोलताय? हां,
त्याच्यासाठी मेहनत तर लागतेच. अगदी वर्षाच्या बारा महिने त्यासाठी काम करायला लागतं.
प्रश्नच नाही.
पावसामध्ये त्याची साफसफाई, खत टाका, त्याच्यानंतर त्याची झाडावरती जे लागतात म्हणजे म्हणजे बाहेरचे असे जे काय म्हणतात त्याला वनस वनस्पती वगैरे जे असतात ना ते लागतात, ते काढायला लागतात.
कीटकनाशक. हां हां, अच्छा अच्छा अच्छा,
त्याच्यानंतर इकडे ओणवाचा लई त्रास आहे, ओणवा लागतो, आग लागते, त्याच्यापासून त्याला वाचायला लागते. तर ह्या सर्व गोष्टीतल्या शेतकरी जो आहे ना ह्या सर्व गोष्टीला आपल्या मुलासारखे त्या झाडांना जप जपतो आणि तेव्हा ते त्याला हे पीक भेटतं.
जपायला लागतो, जपायला. बरोबर बरोबर. असं बाय, एकही कॅश मिस केलेली नाही आत्तापर्यंत तुम्ही?
आंब्याची कॅस मिस नाही होणार, लहानपणापासून करत आलोय, आंब्याची कॅस नाही मिस होऊ शकत.
<laughs> हे बघा, ते वरून कॅश देतात तिथून.
बऱ्यापैकी आंबे जमलेले आहेत.
सदिक भाई, हा जो आंबा आहे हा पिकलेला आंबा आहे, झाडावर पिकलेला.
हां हां अच्छा अच्छा
आपले जे प्र सर्व जे आंबे असतात ना ते प्युअर ऑर्गॅनिक असतात, याला कुठलेही केमिकल वापरलं जात नाही.
अच्छा अच्छा.
पिकण्यासाठी याला कुठलेही औषध नाही मारलं जात, ते असेच पिकतात. आता हे जे आपण हो माडावरती पण पिकतात.
ऑर्गॅनिक झाडावरतीच
आणि आता जे आपण आंबे काढलेत ना, तुम्ही चार दिवस घरात ठेवलात ना, चार दिवसांनी आपोआप तुम्हाला वासाने समजायला लागेल की आंबे पिकलेत म्हणून.
पिकलेले आहेत म्हणून.
Pure organic without chemical. हा आंबा घरी नेऊन खायला मजा नाही, ह्याला इथंच खाल्ली पाहिजे.
<laughs> आहे का चांगला आहे का उद्या?
आंबट आहे का? ए आंबट आहे ना?
गोड गोड
निमरान कुठे गॅरेज
आणि कात्रीसोबत. हा कात्री कडून असते त्याची.
हो कालचे सोबत
म्हणजे हा जो खट्टा मिठ्ठा जो टेस्ट येतो सुरुवातीच्या आंब्याचा,
हाच ही चव कुठेच नाही भेटू शकत. हे फक्त एक आंब्याचा जो शेतकरी आहे ना तो तुम्हाला या इथे यायला लागेल तांबून अनुभवण्यासाठी. हा टेस्ट तुम्हाला कुठेही नाही भेटणार.
बघू जरा एक टेस्ट. हा
जरा पाच मिनिटं
हा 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 प्युअर प्युअर टेस्ट भाई.
चला, पाच मिनिटं
असं भाई, आम्ही घेताय, तुम्ही दुसरा घ्या. एक नंबर.
हे वातावरण आणि हा जो अनुभव जगायला आहे ना, कोकणसारख्या मातीमध्ये जन्म घ्यावा लागतो, त्याशिवाय हा अनुभव तुम्हाला जगता येत नाही.
बरोबर आहे, जगता येत नाही. ही नैसर्गिक पद्धत आहे. तर वारुळ आहे, त्यानंतर ह्या साड्या वगैरे जुन्या चादरी वगैरे लावलेल्या आहेत. ही पूर्णपणे नै- नैसर्गिक पद्धत आहे. मला जर पाहिजे असतं तर मी तुम्हाला स्पेशल एकदम मस्त बगीचा दाखवला असता. मस्त कंपाऊंड, तारे बिरे लावलेला, दोन तीन असे पिकअप बिकअप उभे आहेत, मालक बसला आहे टेबल घेऊन मस्तपैकी आणि कामगार आंबे वगैरे काढतायत. ते मला ते दाखवायचं नव्हतं. मला हा गाव यासाठी चूज केला किंवा कारण पूर्णपणे नैसर्गिक पद्धत आहे. बघा ना, एकदम एकदम पारंपरिक पद्धत आहे. म्हणजे जे आपल्या आजोबांनी, त्यांच्या वडिलांनी वगैरे ज्या काही केलेल्या प पद्धतीने केलेले आहेत त्या प्रकारे. आता ह्यांना ते लोक पहे करायला लागले कंपाऊंड वगैरे, नाहीतर खरी पद्धत हीच आहे. आणि ह्याच्यात ह्याच्यातच मजा आहे. कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त पीक घेता यावं आणि जास्तीत जास्त फायदा घेता यावा, ही पद्धत आहे. आता लोक खर्च भरपूर करतात. ॲक्च्युली आता भारतामध्ये सगळीकडे आंबे बा वर्षे बारा महिने मिळतात, पण ते ऑर्गॅनिक नसतात. खरा आंबा जो तुम्हाला ऑर्गॅनिक मिळणार आहे आणि खरी जी आंबे टेस्ट मिळणार आहे ती तुम्हाला ह्याच सीझनमध्ये. आणि अ, खोपलोनमध्ये तर अ, जबरदस्त अ, हे आहे, कारण इथे जे आंब्याचे प्रकार आहेत खूप जबरदस्त.
आंब्याचे आपल्याकडे बघा तीन प्रकार आहेत जे जे मोस्टली आपल्याकडे चालतात ते.
हं. हां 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 हां
एक हापूस आंबा आहे, दुसरा पायरी आंबा आहे आणि एक तोतापली म्हणतात. तोतापली खायला कच्चाच खायला मजा येतो,
तुला मी चार पाच काढू.
हां हं.
ते तो आम्ही पिकवत नाही. आणि पायरी आणि हापूस आंबा आहे हा पिक्का खाल्ला जातो,
तो चोखून खाल्ला जातो तो आंबा कुठला?
तो रायवली.
तो रायवली.
हो, ते पण आपल्याकडे आहेत भरपूर. पण जो खास आंब्याची म्हणजे जे डिमांड आहे बा बाहेर देशामध्ये म्हणा किंवा पूर्ण महाराष्ट्र इंडियामध्ये, तो हापूस आणि पायरी कापून खायला जातो.
हां हां ती हापूस पाहिजे कापून खाल्ला जातो. चला ठीक आहे. तर बऱ्यापैकी आंबे निघालेले आहेत आता. आणि हसनभाई, मी ज्यावेळी इकडे आलो ब्लॉग बनवण्यासाठी त्यावेळी माझी एक्सपेक्टेशन अशी होती की मस्तपैकी कंपाऊंड वगैरे असं असेल आणि प- एकदम प्लेन जागा वगैरे असेल, असा प्लॉट असतो त्या टाईप.
हां,
तर तसं काही नाही, ते एकदम अ, जसं आपलं जंगल वगैरे असं त्या टाईपच आहे.
अ, नाही, कसं आहे, जो हापूस आंबा आहे ना तो अ, डोंगराळ भागात होतो.
हां. अच्छा.
तो सपाटीवर अ, आता होतो, नाही असं नाही, पण जो खरा आंबा जो आहे हापूस आंबा, कारण का आपल्या इकडे कसं आता तुम्ही घाटावर घेतलात गेलात की तुम्हाला सरळ सरळ जमीन दिसेल, पण आपल्या कोकणामध्ये कसं आहे, डोंगर डोंगर भाग आहे.
हं. हां. हं, हं, हं. हं.
पण ह्या जागेमध्ये म्हणजे हर हर पिकाला एक म्हणजे अ, सर्व पिकांना एक लागणारं जे वातावरण आहे ते वेगवेगळं आहे.
हं. हं.
तर हा जो हापूस आंबा आहे त्याला ह्या असाच भागामध्ये तो चांगल्या प्रकारे वाढतो.
म्हणजे अशी उतरण वगैरे.
उतरण पाहिजे, म्हणजे काय त्याला म्हणतात निचरा, म्हणजे जो जिथे पाणीचा निचरा जास्त प्रमाणात होतो अशा जमिनीमध्ये तो आंबा चांगल्या प्रकारे होतो आणि चांगल्या प्रकारे वाढतो आणि अ, त्याचं पीक चांगलं घेता येतं.
हां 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 हां. बरोबर आहे. चांगलं आहे. म्हणजे मला बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की असं मस्तपैकी बगीचा आहे मोठा मोठा, मग ते दाखवतात ते म्हणजे नॅचरल नॅचरल नाही आहे.
नाही,
ही नॅचरल आहे.
नॅचरल नाही, नॅ नॅच हो हो हो
हे जे देवाने दिलेले आधीपासून आणि जे आपले पूर्वज वगैरे आहेत, जे त्यांची पद्धत होती, म्हणजे त्यांनी कलमं लावली, लावत गेले, ते वाढत गेले.
हं, बरोबर. आता ही कलमं जी लावलेली आहेत ती काय दोन वर्षाची आणि चार वर्षाची कलमं नाही आहेत.
हं.
हे लावलेले वीस वर्ष पंचवीस वर्ष जुनं कलमं आहेत.
हां. अच्छा.
म्हणजे जे आमच्या आजोबा पंजोबांनी लावलं आहे किंवा माझ्या वडिलांनी, ते आम्ही आज खातोय आणि जे आम्ही लावणार आहोत ते आमची मुलं खाणार आहेत.
हं. हां. बरोबर. बरोबर आहे.
तर हे त्यांची आणि पारंपरिक पद्धतीने लावलेली आहेत आणि त्या त्याच्यामध्येच पीक जास्त प्रमाणात आणि चांगल्या प्रमाणात हे, भेटतं.
येणारी म्हणजे सर.
असं आहे.
अच्छा, मी काय म्हणतोय हसनभाई की आपल्याकडे हे तुम्हाला देणगी दिलेले निसर्गाने आंब्याचे वगैरे, पण हे वर्षभर फक्त आंबाच चालतो का?
हां, बरोबर. नाही, आपल्याकडे कसं आहे माहिती आहे का, अ, गावामध्ये राहणारा कुठलाही माणूस हा अ, उपाशी नाही राहू शकत.
हं. म्हणजे?
म्हणजे पावसामध्ये आपल्याकडे मळ्याचे मासे आहेत, खेकडी आहेत, मशरूम आहेत.
हं. हं. अच्छा.
अ, त्याच्यानंतर थंडीमध्ये भाजीपाल्याचं पीक घेतलं जातं, म्हणजे छोट्या छोट्या प्रमाणात.
हं.
पण गावामध्ये जो माणूस राहतो तो काही ना काहीतरी करून निसर्गातनं फायदा घेत असतो वर्षाचे बारा महिने.
हं. वर्ष बारा महिने.
आणि वर्षाचे बारा महिने त्याला निसर्गाकडून काही ना काहीतरी भेटत असतं आणि तो त्याचा फायदा घेतच असतो.
अच्छा अच्छा.
तर वर्षाचे बारा महिने इथे अ, पीक घेतलं जातं.
सही आहे. ॲक्च्युली मी लास्ट टाइम पावसाळ्यामध्ये आलेलो तर इथे आळंबी म्हणजे ते आपली काय बोलतात त्याला मशरूम, मशरूम भरपूर आहे.
मशरूम आम्ही अल अल्बी म्हणतो त्याला, अल्बी.
अल्बी अल्बी.
आणि अल्बी आपल्या एवढे एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडे अल्बी होतात आणि त्याच्यासाठी आपण काहीच नाही करत, ते आपल्याला निसर्गाकडून पूर्णपणे फुकट भेटतं. फक्त आपण सकाळी उठून जायचं आणि अ, आपलं जो रान असेल त्याच्यामध्ये राऊंड मारायचा, ठराविक जागे असतात तिथे तुम्हाला मशरूम भेटतील, तुम्ही घेऊन जायचं. त्याच्यानंतर भारगीची भाजी एक असते, ते पण तुम्हाला निसर्गाकडून मोफत, एकही रुपये तुम्हाला त्याच्यासाठी द्यायला लागत नाही.
हां.
त्याच्यानंतर तुमचे मळ्याचे मासे असतील, त्याच्यानंतर खेकडी आहेत, असे बऱ्याच प्रक प्रकारचे अ, म्हणजे पावसाळ्यामध्ये भेटतातच आणि अ, थंडीमध्ये सुद्धा.
अच्छा, म्हणजे तुम्हाला जे लोक मुंबईला वगैरे आहेत त्यांची जर स्वतःची जागा वगैरे असेल किंवा अशी जर असेल काय, तर तो- त्यांनी मुंबईला न जाता म्हणजे हे जर आपले कोकण कोकणाचं जर संबो संगोपन केलं, जसं आपला कोकणी रान माणूस म्हणतो की कोकण कोकण ही सगळ्यात मोठी संप संपत्ती आहे, तुम्हाला कुठे जायची गरज नाही आहे. जर तुम्ही योग्य ते रित्या संगोपन केलं तर कोकण तुम्हाला भरभरून देणार आहे, असं आहे. कारण जसं इम्तियाजभाईंनी म्हटलं की काय काय ठिकाणी असं आहे की जे पीक घेतलं जातं ते एक म्हणजे दोन महिने मेहनत, चार महिने मेहनत केली जाते, म्हणजे व- मेहनत वर्षभरच होते, पण जी जास्त प्रकारची मेहनत होते की त्याला काढणं आंब्याला, मग पॅकिंग करून विकणं मार्केटमध्ये, हे एकदा केलं की तुम्ही कमीत कमी वर्षभर तुम्हाला बघायला नको, वर्षभर टिकतात. म्हणजे जी इन्कम इन्कम येते त्याच्यात तुम्ही वर्षभर जगू शकता, तुमचं सेव्हिंग वगैरे त्याच्यातच होतं. तर या अशा गोष्टी आहेत निसर्गाने दिलेल्या.
गावामध्ये खर्च पण कमी आहे.
काय बोलताय?
गावामध्ये खर्च पण कमी आहे. जो माणूस गावामध्ये राहतो तो कसं नै- नैसर्गिक जो गोष्टी असतात त्याचा फायदा घेऊन थोड्या खर्चामध्ये पण चांगलं जीवन जगतो.
अच्छा, हां, फायदा घेऊन घेऊ, बरोबर आहे.
आणि भले तो त्याचं उत्पन्न महिन्याचं दहा हजार रुपये असेल, पण तो त्याचे जो आयुष्य असतं ते राजाचं असतं.
हम्म. राजस आणि आयुष्य इथे वाढतं सुद्धा, कारण केमिकल्स नाही आहेत.
बरोबर.
जे काय ते सकाळी उठलं की थोडे चालतायत वगैरे.
काही शुद्ध हवा आहे, वात वातावरण चांगलं आहे.
हां, व्यायाम, जिम बिम जिमच दिसली नाही तुमच्या गावात मला.
हेच जिम आहे की <laughs> आंबे आंबे एवढे डोक्यावरून घेतलात तुम्ही सकाळी संध्याकाळी तुमची जिम झाली, तुम्हाला कशाला जिमला जायची गरज आहे.
<laughs> गा हां, म्हणजे तुम्हाला ह्याची फिटनेसची गरज नाही आहे, गा कारण गावात जिमच नाही यांच्या मी बघितली, असं आहे. आणि दुसरी गोष्ट एक ह्या गावाचं एक महत्त्व आहे की गावात एवढी घरं आहेत, मला वाटतं किती घरं असतील, एक शंभर
फुपलोण गावामध्ये तकरीबन पावणे दोनशे घरं आहेत.
पावणे दोनशे गाव आहेत, पावणे दोनशे गावं आहेत आणि एकच घरं आहेत, पावणे दोनशे गाव घरं आहेत,
हो. नाही नाही, पावणे पावणे घरं भरपूर आहेत, पण एक मुस्लिम मोहल्ला जो माझा मोहल्ला आहे तो पावणे दोनशे घरं आहेत त्याच्यामध्ये मध्ये मध्ये बाकीचे असे पाच एकशे घरं आहेत.
पावणे दोनशे तुमच्या मुस्लिम मोहल्ल्यामध्ये घरं आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आमच्याकडे असतात की अशी शंभर दीडशे घरं असतात, त्यावेळी त्याच्यात दोन तीन जमाती बनतात, म्हणजे कम्युनिटी, आणि मग त्याच्यात दोन तीन मशिदी वगैरे असतात. पण यांची मशीद एकच आहे आणि जमातसुद्धा एकच आहे.
हो. जमात पूर्ण गावाचे आमच्या गावामध्ये असं बसलं तर वाडे आहेत, म्हणजे एक, एक तीन चार वाडे आहेत, पण वाड्यांमध्ये आमची जमात जी आहे ती एकच जमात आहे, कारण का सगळेजण आमचे मिळून मिसळून राहतात, कोणाचं भांडण नाही, कोणाचं काही प्रॉब्लेम नाही, आणि गुण्यागोविंदाने राहतात.
हम्म. हम्म.
आणि जे गावाचं जे चाललं आहे ते चांगल्या प्रकारे चालून आता बऱ्यापैकी गावामध्ये प्रगती पण झाले. रस्ते वगैरे पहिल्यांदा नव्हते, आता ते पण नीटपैकी झालेले आहेत.
चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि लाईट वगैरेचं पण ती ठीक आहे, म्हणजे थोडा बहुत गावामध्ये प्रॉब्लेम असतोच, पण त्या हिशोबाने नाही आहे जसं पहिल्यांदा होता तेव्हा आपले चांगल्या प्रकारे म्हणजे ग्रोथ पण चाललेली आहे गावामध्ये.
हम्म. चांगलं आहे, चांगलं आहे. खरं तर ह्या गावाचं नाव म्हणजे आमची जी कोकणी मुस्लिम समाजाची लोक आहेत ते फोपलोन फोपलोन वगैरे बोलतात असं.
फोपलोण नाही, ॲक्च्युली फ गावाचं नाव फोपळवणे आहे. कारण फोपळवणे, फोपळ म्हणजे तुम्हाला माहिती आहे सुपारीचे झाड येतात, फोपळी फोपळी म्हणतात त्याला.
फोपळवणे. हां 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 हां, पोपळी.
तर पहिल्यांदा कसं होतं, ह्या गावामध्ये फोपळीच्या झाडे भरपूर होत्या, फोपळीचे बाग होते, फोपळीचं पीक घेतलं जायचं, त्याच्यामुळे ह्याचं नाव फोपळवणे असं झालेलं आहे.
हां. हम्म. अच्छा, म्हणजे वण म्हणजे जंगल, म्हणजे फोपलच्या झाडांचे जंगल असं होतं.
वन म्हणजे फोपळ जंगल, फोपळवणे असं गाव, फोपळवणे.
म्हणजे फोपळवणे वगैरे असं असं आणि फोपलोन वगैरे असं म्हटलं जातं.
हां हां, ते फोपलोण वगैरे म्हणतात, बरोबर बरोबर.
तर खरं नाव फोपळवणे. छान आहे, म्हणजे खूप चांगली हिस्ट्री आहे. कोकणातल्या बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की त्या म्हणजे हिस्ट्रीमध्ये समाविष्ट होतील अशा आहेत. चालेल चालेल.
आमच्या इकडे सादिक भाई, आमच्या इकडे जे मागायला येतात ना फकीर लोकंसुद्धा <laughs> ते ते पण गोणीवरून आंबे घेऊन जातात.
हां हां.
आणि ते आले ना गावामध्ये आता आंब्याच्या सीझनमध्ये, आणि तुम्ही त्यांनी कोणी कोणाला पाच रुपये दहा रुपये देत असतील ना, तर ते म्हणतात पैसे नको, एक दोन आंबे द्या.
अच्छा. हां हां
मग ते दोन दोन आंबे सर्व गाव सर्वांकडे जमा करतात, एक गोणीमध्ये भरतात आणि जातात.
हा, एक नंबर.
<laughs> जातात.
मग मी मग मी असे चांगले कपडे घालून येऊ नको का?
नको.
मी झोला वगैरे घेऊन येतो, शंभर दोनशे आंबे जमा करतो, जातो मार्केटमध्ये. म्हणजे एवढे आंबे आहेत नाही, एवढे बाग आहेत तिथे की खरंच खरी गोष्ट आहे. तुम्ही जर इथे पाहुणे वगैरे आलात ना, एक दोन पेट्या तुमच्यासोबत जाणार जाणार. म्हणजे इथला जो जावई आहे ना, तो ज्यावेळी तिथल्या मुलीला घेऊन येतो इथे, तेव्हा जाताना एक चार पाच पेट्या घेऊनच जाणार. हे बघा, जसं आपल्या हसनभाई म्हणाले ना की तुम्हाला इथे खर्च कमी होतो. आता बघा, गॅस चुला वगैरे ह्याचा खर्च कमी असतो, कारण नै नैसर्गिकरित्या इथे झाडांची तोडफोड न करता जे नैसर्गिकरित्या फांद्या वगैरे सुकलेल्या पडलेल्या असतात ते जमा करून तुमची इथे चूल वगैरे तुम्ही जाळू शकता. जसे आपल्याकडे या आजी आहेत आता. हे बघा, आजी नमस्कार.
हं.
फाटी झालेला काय?
हो, बारीक सुरूक आपली न्यायची पेट्रोल पाहिजे ना.
पाहिजे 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 पाहिजे. आमच्या इकडे नुसता गॅस संपवत आहेत, पैसे घालवत आहेत. हे आपले नैसर्गिकरित्या लाकडं भेटत आहेत.
बा- पैसा अ, पाणी बिणी तापवायला गॅस आहे.
हां
दोन लेख आहेत ना, आहेत गॅस.
हां, चांगलं आहे, चांगलं आहे, मस्त आहे.
पण अ, पाणी तापवाय पा तापवायला बारीक सुरूक न्यायची.
पाणी मिनी तापवायला तापवा, चांगलं आहे, चांगलं आहे. हो हो काय,
गेला होता मुंबईला तर फाटीची कुटकी नाही आहे.
बरोबर बरोबर आहे.
ती आ- आ- नेता अशी बारीक.
नाही, पाहिजे पाहिजे पाहिजे. आम्ही पण आमची आम्हाला विकत घ्यायला लागतात, आम्हाला आमच्याकडे जंगल नाही ना.
हो हो, पाहिजे का गॅस होतो
हां हां हां.
नेता बारीक सुरूक.
मी आता खेड मार्केटमध्ये आहे आणि खास करून जे पुणेकर इथे येतात ते खास करून हे आंब्यांसाठी येतात. हे बघा, रांगेत सगळ्या गाड्या जे तुम्हाला दिसत आहेत, ह्या एम एच बाराच दिसत आहेत, पुणेकर आहेत सगळे आणि खास हौशेने कोकणात येतात आंबे खाण्यासाठी.
अरे ह्यांचा फोटो काढा ना. येस कर, येस कर.
कुठून आला बाबू?
कुठून आला सांग? कराडवरून आलो, आंबे न्यायला आलो ना.
आंबे आंब्यासाठी आलाय स्पेशल. कुठून? पुणे. पुण्यावरून? कराड, कराडवरून आलाय.
कराड, सातारा, कराड.
अरे वा, घेतले का आंबे मग?
आपण कुठे गेलतो?
आंबे घेतले? अरे वा, बीचवर पण गेलेला?
आम्ही बीचवर गेलतो म्हणा.
अरे वा, छान.
नाव सांग.
नाव काय तुझं?
शर्विल अनंत जगताप.
शर्वी अनंत जगताप. अरे वा, क्यूट आहे खूप. आणि आता आपण तीन बत्ती नाक्यावरती आलोय आणि इथे जे आंब्याचे व्यापारी आहेत फजलबाय, खूप फेमस आहेत आंब्यासाठी आणि यांचं इथे शॉप आहे आणि खूप गर्दी आहे इथे. मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे आंबा पॅक केला जातो, भरला जातो, पेट्या कशा प्रकारे तयार केल्या जातात.
चार आंबे काढायचे, परत लावायचे.
पॅक करता येतात ते.
साईडला काढलाय.
हा तो जरा डाग होता ना, हा असा माल टाकत नाही आम्ही,
अच्छा अच्छा, म्हणजे खराब आंबा असेल तो बघून बघून केला जातो.
बघून टाकतो.
म्हणजे इथे जर तुम्ही आंबा घेताय आणि तुम्ही जर पेटी घेताय कुठली, तर जो तुम्हाला खराब माल कुठलाही भेटत नाही इथे, कारण जो काय पेटी भरताना जो डाग पडलेला असेल आंबा किंवा खराब आंबा असेल तो साईडला केला जातो. तरी एक खूप चांगली गोष्ट आहे, कारण लोक विश्वासाने येतात इकडे आणि डोळे बंद करून घेत असतात पेट्या. तर ही चांगली गोष्ट आहे की त्यांना कुठलाही खराब माल मिळत नाही. तेव्हा पेटी भरली जाते आता. हे किती आहेत आता?
हे एक डझन आहे, अजून याच्यावरती एक डझन बसेल.
एक डझन आहे आंबे, म्हणजे दोन डझनची एक पेटी आहे.
दोन डझनची पेटी,
ह्या अशा प्रकारे ही पेटी तयार केली जाते दोन डझनची. ही बघा एक पेटी तयार झालेली आहे.
हीच पेटी तयार झाली.
हे अशा प्रकारे हे पेट्या तयार केल्या जातात आणि इथून या सप्लाय केल्या जातात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, महाराष्ट्राबाहेरही ह्या पेट्या जातात. तर तुम्ही कुठून आलात?
पुणे.
पुण्यावरून आलात?
येस.
अच्छा अच्छा, मग कुठे इकडे फिरायला आले जात?
हा, गाव आहे इकडे.
अच्छा अच्छा, इथेच गाव आहे तुमचं. चांगलं. मग आता आंबे घेतलेत की घ्यायला आलात?
घ्यायला.
घ्यायला आलात. नमस्ते साहेब, काय नाव तुमचं?
नमस्ते, विनेश मोरे,
विनेश मोरे. कुठून आलात तुम्ही?
पुण्यावरून आलो.
अच्छा, पुण्यावरून आलात. आणि मग दरवर्षी इकडेच येतात?
दरवर्षी मी आंबे घेऊन जातो यांच्याकडून.
अरे वा,
हजाराच्या वरती आंबे घेऊन जातो दरवर्षी.
काय बोलताय, एक नंबर. म्हणजे तुम्ही तुम्हाला इथला व्यवहार आणि आंबे पटतात म्हणून दरवर्षी तुम्ही आलात तिकडे आलात कोकणात की इकडे येऊन?
आणि दरवर्षी घेऊन जातो. शेजारचे लोक आमच्याकडूनच घेतात. आम्ही यांना सांगतो, हे पाठवून पण देतात मला पुण्याला.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे डायरेक्ट तुम्ही.
हां, पुण्याला मी आलो तर घेऊन जातो, नाहीतर ऑर्डर देऊन
अच्छा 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 अच्छा, चांगलं चांगलं.
डायरेक्ट शेतकऱ्याकडून घेतो त्याच्यामुळे आणि स्वतः बसून पॅकिंग करून घेऊन चाललो.
हां चांगलं आहे ना, चांगलं. म्हणजे समोर समोर तुमच्या,
त्याच्यामुळं माझा विश्वास माझा विश्वास आहे म्हणजे लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, माझा यांच्यावर आहे आणि मी प्रत्यक्षात घेऊन जातो.
बरोबर बरोबर,
त्याच्यामुळं माल
चांगलं चांगलं. पुण्यामध्ये कुठे राहता तुम्ही?
मी पिंपरी चिंचवडला.
पिंपरी चिंचवडला. म्हणजे समोर समोर पॅकिंग करून पद्धतशीर, हे बघा समोर समोर पेटी भरली जाते, आंबे साईडला काढले जातात जे खराब असतात ते खराब तर नसतातच, कारण जे फार्मवर येतात तरी एखादा आंबा इकडे तिकडे झाला तर तो साईडला काढला जातो. कस्टमरच्या समोरासमोरच पेटी भरली जाते. हे बघा, आणि स्वतः जे मेन शेतकरी आहेत जे पिकवत आहेत तेच इथे पेट्या भर भरतायत. फजलबाईची मेहनत आहे खूप यात, आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्यांचेसुद्धा त्या पेट्या तयार केल्या जातात समोरासमोर. हा बघा, हा तीन बत्ती नाका आहे आणि इथे फजलबाईकडे येण्यासाठी तुम्हाला हा हा जो गेट आहे इथे आतमध्ये तिकडे तुम्हाला जावं लागेल. हा बघा, इथे बोर्ड लागलेला आहे त्यांचा, फजल खोत म्हणून इथे त्यांचं हे आहे, बॅनर आहे.
इकडे आलात की सरळ आतमध्ये घुसायचं आहे तुम्हाला आणि लेफ्ट साईडलाच इथे एम एस कलेक्शन आहे आणि परकार डोळ्यांचा दवाखाना आहे वरती. त्याच्या खालचाच जो ब्रँड हबच्या बाजूचा जो हे आहे गाला आहे तो फजल हब फजल व्हायचा आहे. दादा हे तुमचं आहे का?
हो हो, हा कंपाऊंड पूर्ण.
अच्छा अच्छा, ताईने सांगितले आता.
हो हो, आम्ही अंधेरीला राहायला आहे.
तुम्ही कुठे असतात? अंधेरीला. मग आता सध्या गावीच?
आता सध्या रिटायर झालं, साठ वर्ष होत आहेत पूर्ण.
हो काय? कशामध्ये आता तुम्ही?
आता पिडिलाईट इंडस्ट्री.
पिडिलाईटमध्ये होता? अरे वा, चांगली कंपनी आहे.
हा, म्हणजे आम्ही एजन्सीमध्ये होतो, पिडिलाईटमध्ये माझा नंबर नाही लागला. S S C S S C pass पाहिजे होतो त्यावेळेस, म्हणजे एक्याण्णवला, ब्याण्णव एक्याण्णव ब्याण्णवला.
अच्छा अच्छा.
तर तिथे तीन वर्ष पिडिलाईटमध्ये केलं आणि त्याच्यानंतर मग आशा वालून एजन्सीमध्ये लागलो. तिथे आता मला पस्तीस वर्ष झाली आणि पस्तीस वर्षात रिटायर झालो.
अच्छा अच्छा. अरे वा, छान आहे. मग आता सध्या गावीच?
आता गावी.
मग तुम्हाला मगाशी सादिक भाई बोललो ना की तुम्ही आयुष्य कुठेही काढा, पण तुमची जी नाळ आहे ते
छान आहे छान आहे. पुढचं? हां,
हम्म.
तुमच्या गावात जोडलेली असते.
मी बिलकुल गाव सोडलेलं नाही.
जोडलेली असते.
विचार आहे त्याला, हा बघ ह्याला माहिती आहे.
म्हणजे तुम्ही तिकडे जॉबला असताना सुद्धा?
असताना सुद्धा.
मग येतो इकडे
दोन दोन महिन्याने.
अच्छा अच्छा,
दोन दोन महिने. आता पण
हा,
चांगलं आहे चांगलं
माझं तिकडे पण माझ्या घरात झाड आहेत बरं का नाही, मी तिकडे माझे दोन कंपाऊंड आहेत तिकडे.
दोन महिन्याने दोन दिवसासाठी तरी यायचा.
आहे. अच्छा,
शनिवारी यायचं, रविवारी इकडे सगळं बघायचं, संध्याकाळी
गाव सोडलेला बिलकुल नाही, अजिबात नाही.
तुम्ही तुम्ही पण तुम्ही प्रॉपर कुठले आहेत?
मी मग आपलं स्थायिक मी इथलंच.
इकडच्या
हां, अच्छा अच्छा,
आणि माझी ही कातरांची म्हणजे का कात्रण आहे ना ते तिकडची माझी
शेजारी, शेजारी
बाजूलाच गाव आहे.
बाई थोडी, त्याला याला माहिती आहे.
अच्छा, चांगलं आहे चांगलं आहे. म्हणजे आता मग सध्या आता कोकणलाच.
कोकणला
आता इकडेच. आता
खरं आयुष्य तुम्ही आता जगणार आहात.
जगणार आहे.
आता पुढचा एक आम्हाला मला ह्या निसर्गात काढायचा आहे. हा निसर्ग जो कोकणाचा आहे ना हा कुठेच भेटणार नाही.
छान आहे छान आहे छान. कुठेच नाही आहे कुठेच नाही आहे. चांगलं आहे चांगलं
या जगामध्ये कोकणाचा निसर्ग भेटणार नाही.
आहे.
सत्य सत्य परिस्थिती आहे.
या हे हे सांगताना त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू बघा, खूप जबरदस्त समाधान आहे.
अरे वा, मी आलो आज ना, मला किती आनंद वाटतोय बघ. मी आहेत मग आजच आलो
आज आलात?
हा, आजच आलं, सकाळी आलं.
सकाळी, पण वाटतंय का असं म्हणजे आनंद मला निसर्गात आल्यावर मला खूप आनंद वाटतं.
अच्छा अच्छा. हा ना, तो एक
हा निसर्ग आम्हाला कुठे भेटत नाही.
चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे. काय नाव आलं तुमचं?
म्हणजे माझं सुनील शिंदे.
सुनील शिंदे. अच्छा अच्छा, ठीक आहे. चांगलं आहे चांगलं आहे. म्हणजे निसर्गात माणूस, काय काय लोक वाट बघत असतात की कधी एकदा रिटायर होतोय, कधी घरी जातोय मस्तपैकी घरच्या घरी, आणि त्यांच्यासोबत जे त्यांच्या मिसेस आहेत त्यांना सुद्धा तेवढाच आनंद आहे.
हा, मग खूप आनंद आम्हाला. म्हणजे दोन दोन महिने आम्ही चक्कर मारतो इकडे.
चांगलं आहे चांगलं आहे चांगलं.
आम्हाला हे हवा जे आहे ना ते कुठे मिळणार नाही, हे विकत घेऊ शकत नाही हवा. ही
मुंबईला किती गरमी चालली आहे, नको नको वाटतं आता मुंबईला.
नाही नाही विकत नाही. आणि सगळं रासायनिक आहे ना, इथे नैसर्गिक आहे,
घरात तिकडे बसायला होत नाही, तीन तीन पंखे विंखे लावून काय उपयोग नाही, काहीच नाही बा.
आता इकडे बघा, एवढं ऊन होतं तरी मस्त थंडगार
आहे ना बरं,
हा, काहीच नाही
वातावरण.
हे हे दिलंय ते नाही ते आपल्याला कुठे घेता येत नाही.
वाटत.
निसर्गाची कृपा आहे ती आपल्यावरती.
घेता येत नाही.
हा, ईश्वराची कृपा आहे, ते काय म्हणतात ना.
चला दादा, येतो पुढे येतो.
आम्ही हा बरं बरं. मग बाकी मुंबईला कुठे?
हा.
मुंबई की बाहेर दुसऱ्या देशात कुठले?
नाही, मी ओमानमध्ये असतो आणि हे सादिक परदेशी आहेत, हे युट्यूबर आहेत,
अच्छा,
मी मानगावचा आहे.
हा मानगाव.
माणगावला असतात.
माझं हा मानगाव कोकणी बाई म्हणून कोकणी बाई म्हणून चॅनल आहे यूट्यूबचं, त्यामुळे ब्लॉग वगैरे बनवत असतो कोकणातले.
हा मानगाव आपल्या कोकण. हा हा हा, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
ठीक आहे, चला भेटूयात नक्की.
धन्यवाद धन्यवाद.
खोपलोन गावाचं दर्शन घेतल्यानंतर आणि इथलं जे नैसर्गिक सौंदर्य आहे ते पाहिल्यानंतर मला एक गोष्ट तर नक्की लक्षात आली की आपला जो कोकणी रान माणूस आहे तो निसर्गाला आणि खास करून कोकणला वाचवण्यासाठी का झटत आहे. कारण कारण देवाने खूप मोठी देणगी दिलेली आहे ही कोकणवासियांना आणि तुम्ही याचं जतन करणं आणि याचं संवर्धन करणं खूप गरजेचं आहे. तर चला मग, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हा फोपलोन गाव तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, आणि कमेंट करून सांगा की हा ब्लॉग तुम्हाला किती आवडला.